जोहार, मी वर्षा घाटकर. आपण पाहतात एस भारत न्यूज नेटवर्क. बातमी आहे गडचिरोली जिल्ह्यामधील.
गडचिरोली जिल्ह्यातील अमीर्झा गावात पडीत अवस्थेत असलेले आरोग्य विभागाचे क्वार्टर बौद्ध समाज मंडळाला देण्याची जोरदार मागणी करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते अरविंद भाऊ कात्रटवार यांच्या नेतृत्वाखाली याबाबत जिल्हा परिषद प्रशासनाकडे निवेदन सादर करण्यात आले. पाहूया सविस्तर बातमी. मौशीखांब मुरबाडी जिल्हा परिषद क्षेत्रातील अमीर्झा गावात आरोग्य विभागाचे क्वार्टर अनेक वर्षापासून वापरात नसून ते पूर्णतः जीर्ण अवस्थेत आहे. ही जागा सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमासाठी बौद्ध समाज मंडळाला कायमस्वरूपी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अरविंद कात्रटवार यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांना निवेदन दिले असून अमीर्झा गावात बौद्ध समाज मोठ्या संख्येने वास्तव्यात असल्याचे नमूद केले आहे. या मागणीला ग्रामसभेची अधिकृत मंजुरी मिळाली आहे. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ग्रामसभेत आरोग्य केंद्राची पडीत जागा बौद्ध समाज मंडळाला देण्याचा ठरावही सर्वानुमते मंजूर करण्यात आला आहे. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ नुसार पारित ठरावाच्या आधारे जिल्हा परिषद प्रशासनाने तातडीने कारवाई करून जागा ताब्यात घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ही जागा समाजासाठी आणि सांस्कृतिक व प्रबोधनात्मक कार्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा असे मागणी अरविंद भाऊ कात्रटवार यांनी जिल्हा परिषदेकडे केली आहे. आता जिल्हा परिषद प्रशासन या मागणीवर काय निर्णय घेते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. एस भारत न्यूज नेटवर्कचा हा स्पेशल रिपोर्ट.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.